नमस्कार बालमित्रांनो, आज आपण य व या यांनी तयार होणारी जोडाक्षरयुक्त शब्दांचे व वाक्यांचे वाचन करणार आहोत. ओके, तर बालमित्रांनो, एखाद्या व्यंजनाला जेव्हा य जोडलं जातं तेव्हा त्याचं वाचन कशा पद्धतीने करायचं ते आपण पाहूया. या ठिकाणी पहा, क अधिक य म्हणजेच कला जर य जोडायचा असेल तर त्याचा उच्चार होतो क्य. क अधिक या, कला जेव्हा या जोडला जातो तेव्हा त्याचा उच्चार होतो क्या. ओके, तर पहा या ठिकाणी आपण य आणि या युक्त जोडाक्षरी शब्दांचे वाचन करूयात. ऐका, म्हणा व लिहा. अन्य, सत्य, भव्य, सभ्य, शक्य, मध्य, पथ्य, रम्य, लक्ष, हास्य, साम्य, भाष्य, वाक्य, काव्य, राज्य, व्यथा, सौख्य, असंख्य, माध्यम, कर्तव्य, सामान्य, सदस्य, आरोग्य, वायव्य, वाड्या, छड्या, पाट्या, वाट्या, नद्या, उद्या, गळ्यात, तळ्यात, ओढ्यात, सह्या, वह्या, सह्याद्री, साड्या, काड्या, माझ्या, तात्या, भाज्या, घड्याळ, अन्याय, वाक्यात, अभ्यास, व्यायाम, गाण्यात, आमच्या, पिवळ्या, पहिल्या, समस्या, आपल्या, साऱ्या, दोऱ्या, बऱ्याच, पांढऱ्या, वाऱ्यात, त्याच्या, ज्याच्या, ज्योती. ओके, तर बालमित्रांनो, आता आपण वाक्यांचं वाचन पाहूयात. ऐका, म्हणा व लिहा. माझ्या साड्या सुंदर आहेत. तात्या गोट्या खेळत होता. आमच्या वाड्यात दोऱ्या आहेत. उद्या बाजारातून भाज्या आण. ओढ्यातील पाणी तळ्यात जाते. अभ्यास करताना घड्याळ बघ. वाक्यात बऱ्याच चुका आहेत. ज्योती, काड्या गोळा कर. ओके, तर बालमित्रांनो, चला आपण ही वाक्य वारंवार वाचूयात आणि सुंदर हस्ताक्षरात लिहूयात. Okay, thank you.